तर हाय सर्वांना, कसे आहात सगळे? मस्त आहात ना? तर स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. आता माझा कॅमेरा पण ना असा ब्लर दिसायला लागला, म्हणजे एवढं क्लिअर काही दिसत नाही. तरी मी लाईटीच्या समोर उभा आहे, तरी कसं काय असं व्हायला लागले काय माहिती अचानकच. तर चला मस्तपैकी खिचडी भात बनवायचं आहे. दुपारचे भांडे बघा किती पडलेत. दुपारचे म्हणजे आता जेवलेले आहेत थोडेसे, मी काय अजून जेवले नाही, म्हटलं भात बनवावा. प्रिशाला पण होईल, प्रांजल पण आल्यावरती जेवण करा. तर आता टोमॅटो वगैरे कापलेत, कांदा कापलाय आणि फक्त त्याच्यात कोथिंबीर जास्त टाकायची आणि थोडीशी मुगाची डाळ <coughs> आणि कोत <coughs> काय गाड्या आहे खोकल्याला काय करावं, खोकला काय थांबता थांबा नाही, किती दिवस झालं थोडासा म्हणजे ठसका आल्यासारखा होतो. आणि मस्त अद्रकचं ते हळदीचं दूध पिते, पण तू काही जायचं नावच घ्याय नाही. एखादं दुखणं असतंय बघा, पटकन जातच नाही, तसं माझं झालंय. मोबाईल नाही पडावं, पडलंच वाटलंच मला, स्टँड नाही त्याच्यामुळेच गोंधळ होतोय. आणि म्हटलं गप्पा मारावा तुमच्यासोबत. आज मी बघा साडी नेसली होती आणि हे वेलवेटचं ब्लाऊज मी घेतलं होतं बरं का आत्ता दिवाळीला, तर दीडशे रुपयाचं. आणि मम्मी मी नगरला गेले ना तर मम्मी बोलली इथं शंभर रुपयाला कोणी घ्याय नाही, आणि मी दीडशे रुपये घेतले आणि चारशे रुपये शिलाई दिली बघा. आणि नगरला फक्त माझी मैत्रीण शिवती ब्लाऊज दोनशे रुपये फक्त शिलाई घेते माझ्याकडनं. आणि डिझाईन वगैरे काही नाही, काहीच नाही मी डिझाईन बनवत, फक्त गोल गळा आणि हे लावले, लेस लावले, बाकी काही नाही. तर व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा, आता मी ना कसं असते दोघांच्या भांडणात बोललं ना तर दुसऱ्याच्याच भांडण लागत आहेत, तसं आमचं झालंय. मी मध्ये बोलते तर त्यांचं म्हणणं तू दोघांच्या मध्ये कशाला बोलते, कशाला व्हिडिओ काढते वगैरे वगैरे, बोलू नको ना, आमचं दोघांचं झुकले असं झाले. ते बोलले तू नको ना बोलू मध्ये. आणि कसं आहे मध्ये मध्ये म्हणजे आता एकदा सांग म्हटले, एकदा सांगितलं तर परत सारखं सारखं तो विषय काढू नको, परत कसं राग येतो, भाऊजींना पण राग येईल, वहिनी का असं सारखं सारखं बोलतायत वगैरे. तर त्याच्यामुळे ते बोलले जास्त बोलू नको तू, एकदा बोलली आता विषय काढू नको. आता मी पण काही विषय काढत नाही परवापासून, कारण आपल्या दोघांमध्ये नको भांडण लागायला, त्या दोघांची वेगळे आणि आमची वेगळे, कारण यांचा स्वभाव तर तुम्हाला माहिती आहे लय अवघड आहे. त्याच्यामुळे म्हटलं नको आता कानाला खडा, काही बोलायचं नाही आणि व्हिडिओ काढायचे नाही असं झाले. ते तिने जर सांगितलंच असं तर मग काढीन, पण मला जे योग्य वाटतं तेच सांगते, बाकी काही नाही. तर आता कोथिंबीर जास्त घेते बरं का भातासाठी, लय भारी लागतो मग तसा भात.
प्रिशा झोपली निवांत. तिला मी दिल तर चिवडा खायला, पोह्याचा चिवडा होता आईने बनवलेला दिवाळीचा. तर अजून फराळाचं बाकी आहे बरं का, शंकरपाळ्या आहे, परत अजून मम्मीने चिवडा पाठवलेला आहे तो तसाच आहे. पण मम्मीने काय झालं सांगू का, मम्मीने जो चिवडा बनवला होता त्यात जरा मीठ जास्त झालेलं आहे, त्याच्यामुळं ना मी काय केलं थोडंसं त्याच्यात पिठी साखर मिक्स केली, मग जरा मग गोड लागते, पण गोड खाऊ वाटत <laughs> तसंच पडलंय. आता तिखट काहीतरी खाऊ वाटलंय मला, म्हणून बनवते मस्तपैकी खिचडी भात. काही ना काही दिवसभर घरी असल्यावर काही ना काही खाऊच वाटते. तो किराणा संपत आलाय, महिना अखेर चालू झालाय. महिना अखेर चालू झाल्यावर हे संपतं ते संपतं, तांदूळ संपते, तांदूळ तर आम्हाला महिन्याला दहा किलो लागते तरी संपतेत, एंडिंगला सगळे संपतेत दहा किलो तांदूळ. आणि तेल सहा किलो भरते बरं का महिन्याचं, ते संपतं. अजून आठ दिवस जायचे ते संपलं. आता शेवटी आता आणावं लागेल पिशवी मला पण, लय अवघड आहे. <laughs> नुसतं आणायचं नुसतं आणायचं, हे आणा ते आणा ते आणा हे आणा. साखर यावेळेस आईने आणली होती कर्जतवरून साखर, तर सहा किलो साखर भरली होती बरं का, म्हटलं दिवाळीसाठी लागन. आणि आता आईने पण तिकडून येताना चार पाच किलो साखर आणली, तर हाय चार पाच नाही लेव झाली ती, चार पाच नाही दोन एक किलो आणली होती, तर मग हाय ती अजून. ती साखर तुम्हाला दाखवू का, एवढी बारीक आहे ना, तुम्हाला दाखवते बरं का, एवढी बारीक साखर आहे, तरी आता मिक्स झाली संपत आली ती, तर ना मिठासारखी साखर आहे बघा, एकदम बारीक दिसते का, एकदम मीठ कसं आहे मीठ तशी साखर आहे, मिक्स केली ती मी एकत्र. मला तर टेन्शन आलं तर म्हटलं मीठ साखरेच्या जागी नाही मी कशात मीठ टाकावं नाही तर काय टाक. तर चला आता बनवते, लय भूक लागली, खाते पण भेटते पटकन, लवकरच भेटू. तर आता का भांडे पण घासून घेतले, सगळं स्वच्छ केले, आपला भात होतोय अजून वेट करावं लागेल आता, का तर लयच पोटात वरडायला लागले. <clears throat> भुकेचं टायमिंग निघून गेला ना तर लय भूक लागते बरं का. आत्ता वाजले चार, अजून एका तासात जायचंय मला प्रांजलला आणायला. हा काही जेवायचा टायमिंग नाही. तर तुम्हाला एक गोष्ट दाखवते बरं का, मी तुळस आणली होती आठ दिवसापूर्वी, आज आठ दिवस झालेत बरं का. पण यानं काय होतं, आपली तुळसच जळती, मी तुम्हाला दाखवते. आणली होती पण ती कसं काय जळती काय माहिती. आता ही चांगली आली तर बरी आहे, नाहीतर म्हणून तुळसच आपल्याला धार्जिन नाही असं म्हणावं लागेल. त्यांचे बघा चांगले झाडं आहेत तिथं, चांगले झाड आहेत त्यांचे. हीच आपली अशी का होती काय.
तर ना तशी तुळस होती, कसं काय काय माहिती. तर मागच्या सोमवारी संकष्टी होती, तर त्याच्यामुळं म्हटलं चला म्हटलं आपण एक तुळस घेऊन जाऊ. आता बघूया, चांगल्या मुहूर्ताच्या वेळी आणली होती, काय होतंय, चांगली आली तर ठीक, नाही तर <coughs> दोनदा तीनदा चाले आपली तुळस ना, म्हणजे अशी जाळली किंवा काहीतरी झाले. आता ही बघू, ही जर टिकली, संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आणली होती, तर थोडीशी चांगली येईन मला असं वाटतंय. कधी कधी असं म्हणतात ना, निगेटिव्हिटी आपल्या घरात जास्त असले की झाडं पण येत नाहीत, हे होऊन जातात. आणि तुळस म्हणजे एकदम पवित्र मानली जाते तुळशीला. तर आता चांगली आली तर आहे. तर मी आईना म्हणत असते, आई तिथं कपडे वगैरे सुकू नका, कारण आई कधी कधी टॉवेल वगैरे टाकतात, कारण खालीच येतं ना तिथं. काय झालंय खोकल्याला मला काही कळतच नाही, किती औषधं घ्या, कितीही काय करा, माझा खोकला आला ना मला म्हणजे पंधरा दिवस महिनाभर हटत नाही माझ्या या याच्यातून. तर चला आता जेवते, भूक लागली, थोडं जेवते, भांडे घासले, आता झाडू मारते, प्रांजलला आणायला जाते. आणि मग कसलं मी म्हटलं आज निवांत लोळण, तर काहीच नाही. प्रिशाला झोपवलं आज, ह्यांनी घेतली सुट्टी, कारण की झगडेच झाले ते तशी. जाऊ दे आता, मी म्हटलं नको आता मध्ये बोलायला, प्रीतीला म्हणत जाईन, कारण प्रीती इथं कुणाला फोन नाही लावू शकत, तर मलाच लावते आणि मला सांगते सांगा म्हणून तुम्ही. पण माझं म्हणणं मी काय बोलले, तुम्ही दोघं बोला म्हटलं, तू लाव किंवा ते लाव, ते लावतील. पण त्यांचं इगोमध्ये येतो, मी बोलू का ती बोलवते असं झालं. त्यांचं म्हणणं ती मला कुठं बोलवती, आणि मी तर म्हणते, प्रीती मला म्हणते त्यांना म्हणा म्हणून असं. पण आता कसं आपल्या मनाचेच हे झालं पाहिजे. त्यांना वाटतं तिने मला स्वतःहून नाही म्हटली या म्हणून, आणि त्यांचं पण तिचं पण असं की ते अजून बोललेच नाही मी येऊ का वगैरे, असं झालंय दोघांचं चाललंय. इगो आडवा येतोय मध्ये. तर माणसामध्ये इगो नसावा खरंच, कारण आपण जेवढं ताणून धरू, जे ताणणारा आहे ना त्याला काय ना, पण जे सोडून देणार त्याला जास्त त्रास हो. जे सोडतं ना तर समोरच्या समोरच्याला ते लागतं. मी एक व्हिडिओ रील्स बघितला होता, तो लय भारी रील्स होता, त्यांनी लय समजून सांगितलं, आपण रबर असतोय तो ताणल्यावर जो ताणून धरतो त्याला काही नाही त्रास, पण सोडून दिल्याला सोडून देतो ना जो माणूस, त्या समोरच्या व्यक्तीला त्रास होतो जास्त. चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आवडते, खाते, पिते आणि जाते. बाय.